आषाढी एकादशी सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. आषाढी एकादशी म्हटले की ओढ लागते विठ्ठलाच्या दर्शनाची आणि डोळ्यासमोर उभी राहते पंढरपूरची वारी. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात ही समजूत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, ठिकठिकाणावरून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. चंद्रभागेत स्नान करून कळसाचे दर्शन घेतात व आपापल्या स्थानात जाऊन विठ्ठलाचे भजन करतात. पायी वारी चालूनसुद्धा वारकरी कळशाच्या दर्शनाने धन्य होतात. यातून त्यांचा त्याग, समर्पण, समाधान व विठ्ठलाप्रती खरी भक्ती यांचे दर्शन होते. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपुरी, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, असे म्हणत आषाढी एकादशी या दिवशी पंढरपुरास शेवगाव येथून संत गजानन महाराजांची, आळंदीहून संत ज्ञानेश्वर, देहूवरून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरवरून निवृत्तीनाथांची, पैठणवरून एकनाथांची, मुक्ताईनगर येथून मुक्ताबाईंची व उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. आषाढी एकादशीनिमित्त विविध शुभेच्छा, संदेश दिले जातात. स्थानिक विठ्ठलाची मंदिरे, शाळा यांच्यामध्ये आषाढी एकादशीनिमित्त दिंडी आयोजित केली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. अनेक शतकापासून सुरू असलेल्या या परंपरेवर जागतिक स्तरावरही अभ्यास सुरू आहे. वारी अनुभवण्यासाठी जागतिक पातळीवरील अभ्यासक, संशोधक वारीमध्ये सहभागी होतात. ही वारी त्यांना अद्भुत अनुभूती देऊन जाते. भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मन माझे थांबले. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे पांडुरंगा, माझ्या माणसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे. जय जय रामकृष्ण हरी. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.